नमस्कार, माझं नाव तेजस धनाजी पोळ. मी आता बी एस सी agriculture च्या थर्ड इयरमध्ये शिकत आहे. आम्हाला agriculture मध्ये भरपूर काही शिकवलं जातं, पण ते जे नॉलेज आहे ते खरं आपण इतर शेतात आलं की त्या नॉलेजचं काही वापर नसतंय. खरं तर आपल्याला जर अ- असं म्हणतात का नाही, पुस्तकी ज्ञान हे पुस्तकी ज्ञानच असते. खरं आपल्याला जर शिकायचं असेल तर आपल्याला रानामध्ये उतरलं पाहिजे. आणि जेव्हा मी रानात उतरलं तेव्हा मला कुंभार साहेब भेटले. कुंभार साहेबांनी मला शिकवलं की पहिलं मातीची माती बघितली पाहिजे. माती बघितल्यानंतर तुम्हाला बघायचं की तुमचा जो झाड आहे त्याची पानं कशी आहेत, पानामध्ये कुठला रोग आहे, काय आहे, हे जे सगळं आहे ते आम्हाला पुस्तकात शिकवलं जातं. पण पुस्तकात हे आपल्याला एवढं समजत नाही. कुंभार साहेबांनी शिकवलं की नेमकं ह्याला कसं समजायचं कसं असतंय, हे झाल्यावर याच्यामध्ये काय वापरायचं, हे झाल्यावर काय वापरायचं. मी आमच्या दुकानात भरपूर सारी गोष्टी सगळ्यांना देत असतोय, सगळं मी बघत असतोय. पण जे आपण म्हणतो का नाही, ह्याला हे दे, त्याला ते दे, हे दिल्यानंतर आपल्याला फक्त एवढं कळतं की ह्याला हे वापरलं पाहिजे. पण जेव्हा आपण रानात उतरतो तेव्हा आपलं काहीतरी वेगळंच दिसतं. म्हणून आपण कोणतीही गोष्ट ही पुस्तकी ज्ञान नाही तर रानात उतरून केली पाहिजे. आज मी यांचा प्लॉट बघितला. प्लॉट बघितल्यानंतर मला एकदम आश्चर्यच वाटलं की आम्हाला शिकवलं जातं की बाबा दोन महिन्यांनी प्लॉट असा असतो, तीन महिन्यांनी प्लॉट असा असतो. आज हा प्लॉट हा चार महिन्याचा प्लॉट आहे. पण ह्या प्लॉटला असं बघितलं की असं वाटतं की बाबा हा प्लॉट चार महिन्याचा नाही तर आठ ते नऊ महिन्याचा की प्लॉट काढायला आला पाहिजे. खरं मी हे प्लॉट बघून खूपच आश्चर्य झालोय आणि मला असं वाटतं की आमचं दुकान श्रीराम कृषी केंद्र सेवा केंद्र हे माणसांसाठी किंवा शेतकऱ्यासाठी खूपच उच्च दर्जाचा मस- मा- खत देतं, औषध देतं. आणि मी खूपच आभारी आहे की मला असलं प्लॉट यांनी दाखवायला बोलवलं. अक्षरशः मला खूपच भारी वाटतं हे प्लॉट बघून. धन्यवाद.